सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, 26 प्रश्न आहेत, त्याची उत्तरं द्यायची आहेत मला. बऱ्याच दिवस झाले मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिले नाही. हे 2 व्हिडिओ काढले मागचे, त्याच्यात उत्तरं दिली, पण अजून 26 प्रश्न आहेत, आणखी पण प्रश्न आहेत. पण काही प्रश्नांची उत्तरं द्यायचा मी प्रयत्न करतो, जेवढे होतील तेवढे. तर बरेच लोकांचे प्रश्न आहेत. तर बघा, एक छान अनुभव आहे. एका माऊलीचा एक छान अनुभव आला तिला. त्या माऊलीचा असा प्रश्न आहे, तर ती म्हणाली, महाराज माझा लहान मुलगा आहे, अनेक महिन्यांपासून आजारी होता, खूप डॉक्टर केले, दवा केले, पण त्याला काही फरक पडत नव्हता. त्याच्या पोटात कायम दुखत राहायचं. पण ज्यावेळेस आपला व्हिडिओ त्या माऊलीने ऐकला आणि तिने तो व्हिडिओ ऐकून जे मी सांगितलेलं गुरुचरित्राचं पारायण करा म्हणून, त्या माऊलीने मी ज्या पद्धतीने नियम सांगितले ते नियम पाळून ते गुरुचरित्र पारायण तिच्या मुलासाठी केलं. आणि अक्षरशः तुम्ही विचारही करू शकत नाही, साक्षात भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनी काय कृपादृष्टी केली त्या माऊलीवरती. तिचं मूल बरं झालं, पोटात दुखायचं कायमस्वरूपी थांबलं. बघा, आजही इतक्या मोठ्या पद्धतीने अनुभव येतात, मोठे मोठे अनुभव येतात, लोक मानत नाहीत, पण जो श्रद्धेने करतो त्याच्यासाठी खूप मोठा हा अनुभव आहे. आणि अनुभव येतात जो श्रद्धेने करतो तो. आणि तुमच्यासाठी पण ही खूप मोठी प्रेरणा आहे. तुम्ही जर मनापासून तुमची इडापिडा घालवण्यासाठी जर गुरुचरित्र मनोभावे जर सेवा केली, ते पारायण केलं, तर तुम्हाला पण अनुभव येऊ शकतो. का त्या माऊलीने श्रद्धेने केलं ना, ते श्रद्धेने केलं म्हणून तर प्रचिती आली ना त्याची. त्यांनी मला कळवण्यासाठी चॅनलवरती तो मेसेज पाठवला, तो वाचला मी, मलाही आनंद झाला, स्वामी कृपा झाली त्या मुलावरती. आणि आज ते मूल स्वामी महाराजांच्या कृपेने बरं झाले. त्यांच्या घरच्यांना किती बरं वाटलं असेल, त्या आईवडिलांना किती बरं वाटलं असेल, त्याचा विचारही ते तुम्ही करू शकत नाही, ते पण करू शकत नाही. अशी लीला घडू शकते स्वामी महाराजांची.
इतके डॉक्टर करूनही, म्हणून महाराज सर्वात मोठे डॉक्टर आहे स्वामी समर्थ महाराज. कधी काय त्यांच्यावरती आहे, ते काय तुमच्या आमच्यावर थोडी आहे, त्यांच्यावरती. त्यांना वाटलं तर कधी काय देऊन जातील, कोणाला काय गॅरंटी आहे का? त्यांनी केली कृपादृष्टी, एकाच पारायणामध्ये मुलाचं पोट दुखायचं थांबलं. जो श्रद्धेने, तळमळीने, विश्वासाने करतो त्यालाच ही प्रचिती अनुभव येते आणि नियम पाळून करतो त्याला. अनेक लोक बोलतात, महाराज मी ही सेवा केली, मला का या गोष्टी अनुभव नाही आला. बघा, अनुभव म्हणून करू नका, काय पाहिजे म्हणून करू नका. त्याच्यामध्ये तुमचा भाव, श्रद्धा खूप मोठी हवी आहे. फळाची अपेक्षा धरू नका, कर्म करा. कर्म तर करायला पाहिजे ना, कर्म केलं तर आपोआपच फळ मिळतं. पण तुम्ही इतके काय मनामध्ये अपेक्षा धरता तर ते कसं काय तुम्हाला तो ईश्वर तरी प्राप्त होईल. एक बोलतात ना, लहान मुलासारखं निरागसपणाने सेवा करायची, उन्मन अवस्थेत सेवा करायची, तो देव आपल्यावर कृपादृष्टी करतो. तसंच एका व्यक्तीचा प्रश्न आहे, महाराज मी नवनाथांच्या अनेक पारायणं करतो, पण ह्यावेळेस मी पारायण केलं त्याच्यात मला अनुभवच आला नाही, बाकी पारायणामध्ये मला अनुभव आला नवनाथांच्या. बघा, काहीतरी अनुभव यावा म्हणून पारायण करू नये. आलं लक्षामध्ये? ईश्वराची सेवा करायची असेल ना तर काहीतरी मला अनुभव यावा म्हणून करू नका. एकदा, दोनदा, तीनदा अनुभव देतात, परत देत नाहीत ते अनुभव. आलं लक्षामध्ये? तर एक मी बोललो मागाशी, एक उन्मन अवस्थेत करा, एक लहान मुलासारखी सेवा करा, ते सदैव तुमच्या मागे उभे राहतील. आणि असं समजू नका मला अनुभव आला नाही म्हणून त्यांचे लक्ष आहे का नाही आहे. त्यांचं लक्ष सदैव तुमच्याकडेच आहे, तुमच्यावरच राहणार. त्यांची लीला आहे, त्यांच्यावरती दर्शन द्यायचं का नाही द्यायचं. दर्शन नाही दिलं म्हणून थोडी लक्ष नाही आहे, लक्ष आहे त्यांचं. नेक्स्ट पारायणामध्ये तुम्हाला अनुभव येईल. पण मन डगमवायचं नाही, चंचल होऊन द्यायचं नाही. तेही परीक्षा बघतात, बघू याला अनुभव द्यायचा नाही, याचं मन डगमगतंय का, याचं मन किती अस्वस्थ होतंय, किती तळमळ परत आमच्याबद्दल निर्माण होते नाथांबद्दल, परत हा बसतोय का पारायणासाठी, ते पण बघतात मन आपलं. मग परत तळमळीने नवनाथांचं पारायण करा, त्यांचं दर्शन परत तुम्हाला होईल. आलं लक्षामध्ये? म्हणून चिंता करायची गरज नाही. अहो ते मागे आहेत तुमच्या, टेन्शन घेऊ नका, देणार दर्शन परत ते तुम्हाला. फक्त श्रद्धेने करा, कुठले फळाची अपेक्षा धरू नका. आलं लक्षात? आता एका मातेचा प्रश्न आहे, ती म्हणते महाराज मला डायबिटीज आहे, याच्यावर मार्गदर्शन करा. आता याच्यावर काय मार्गदर्शन करणार? अनेक लोकांना डायबिटीज आहे, एखाद्या बोलतात ना खूप काय पसरत चाललेलं आहे डायबिटीज, ताप थंडीसारखं ते पसरतच चाललं आहे. त्यासाठी तुम्हाला बघा डॉक्टर जे सांगतात ते फॉलो करा, तुम्ही आयुर्वेदिक उपचार करा, ॲलोपॅथिक करा, अनेक काय आहे त्या पद्धतीने तुम्ही उपचार करू शकता. खाण्यावर ताबा ठेवा, रोज 4 किलोमीटर चाला, प्राणायाम करा, बरंच काय गोष्टी आहेत.
म्हणजे जर तुम्ही या गोष्टी केल्या तर 100% तुम्हाला अनुभव येऊ शकतो. आणि काही सांगायची एवढी गरज नाही, सगळ्यांना कळतं डायबिटीज कसं कंट्रोलमध्ये आणायचं आणि त्याला काय कोणी जादूटोणा करायचीच गरज नाही. एक मागचा प्रश्न होता, महाराज माझ्या मुलाला डायबिटीज झाले, कोणतरी खायला घातलं म्हणून त्याला डायबिटीज झालं. असं नसतं, हा रोग आहे. कसं आहे, आपल्या मनावर कोणतरी असं बुद्धीवर बिंबवत राहतं, मग आपण तेच डोक्यात ठेवतो, बाबा बाबा कुठल्या तरी बाबांनी कुठल्या तरी बाईनी केलं. असं काही नाही, हा रोग शारीरिक त्रास आहे, हे अनेक लोकांना होतो, तर कोणीही असू दे. म्हणून चिंता करू नका, याचे नियम पाळा डायबिटीजचे, सगळं काय छान होईल. आता इथं असा एक प्रश्न आहे, मुलीचे लग्न योग्य जुळून येत नाही, अडथळे येत राहतात, मार्गदर्शन करावे. बघा, लग्न आता कसं आहे, प्रत्येकजण खूप चौकशा करतात, प्रत्येक जणांच्या अपेक्षा इतक्या वाढल्या आहेत, तुम्ही विचार पण करू, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. आणि प्रत्येकाला काही ना काही गोष्टी अपेक्षा अशा मोठ्या मोठ्या आहेत ना, मुलीच्या पण अपेक्षा मोठ्या असतात. आता जी शिकलेली मुलं आहेत, आता मुलीच्या इकडच्यांना वाटतं आमच्या मुलीला टॉप लेवलचा मुलगा भेटायला पाहिजे, मग तो टॉप लेवलचा मुलाच्या पण अपेक्षा इतक्या असतात ना, तर मुलगी पण अशीच पाहिजे. मग त्याच्यामुळं कसं होतं, मग ते जमत नाही लवकरात लवकर. मग मुलीचं पण शिक्षण तेवढंच पाहिजे, मुलाचं पण तेवढंच पाहिजे. जर मुलीचं 10वी शिक्षण आहे आणि मुलगा MBA, ते कसं जमेल मला सांगा. किंवा मुलगी MBA आणि मुलगा 10वी आहे, कसं जमेल मला सांगा. नाही जमणार या गोष्टी. आता खूप अवघड गोष्ट झालेली आहे, तरी ठीक आहे, काय हरकत नाही. मी तुम्हाला याच्यावर एक उपाय सांगतो, तेवढा करा फक्त, केला तर खूप छान होईल. नवनाथ भक्तिसारमधला 28वा अध्याय 3 महिने रोज वाचा, लग्न जुळून येईल. हे मी सांगत नाही, ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा, ग्रंथावर विश्वास ठेवा, नाथांवर विश्वास ठेवा, सगळं छान होतं. किंवा शनिवार 21 शनिवार पिंपळ्या झाडाला 108 प्रदक्षिणा मारायला लावा, तरी लग्न जुळून येईल. एवढं केलं तरी ठीक आहे, होऊन जाईल, काय चिंता करू नका. पण करा, केल्याशिवाय त्याचा अनुभव येणार नाही. असो पुढचा प्रश्न असा आहे, माझ्या पत्रिकेत शत्रूपासून धोका आहे, प्रत्येक कामात अपयश येते, शत्रू माझ्या ओर चढ नको, माझ्या पूर्वजन्माची पीडा घालवण्यासाठी उपाय सांगावा. म्हणजे पूर्वकर्म असं त्यांना वाटतं याच्यामध्ये, माझे पूर्वकर्म असतील. बघा, हे सत्य आहे, आपल्या पूर्वकर्मानुसारही आपल्याला त्रास होऊ शकतो शत्रूंचा. ठीक आहे ना, उलट चांगलं आहे, जेवढा त्रास होईल तेवढी कर्म निघून जातात.
आज काळोख उद्या प्रकाश होणारच आहे, म्हणून भय मनात ठेवू नका. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा येत राहतो. कुठलाच ऋतू माणसाला सहन होत नाही. किती मोठा शत्रू असू द्या, काही घाबरायचं कारण नाही आहे. Shri Swami Samarth नाम घ्या, स्वामी समर्थांना शरण जा, सगळं काही छान होईल. चिंता करायची गरज नाही आणि घाबरू नका. रोज सकाळी अर्धा तास Shri Swami Samarth बोला, संध्याकाळी अर्धा तास Shri Swami Samarth बोला. रोज सकाळी 10 मिनटं ओम शिव गोरक्षनाथाय नमः जप करा, संध्याकाळी ओम शिव गोरक्षनाथाय जप करा, सगळं काही छान होईल तुमचं. काय नाही, काय कुंडली बिंडलीमध्ये काय नाही. अहो, एक कुंडलीच्या पलीकडे ईश्वर आहे, त्यांनी जे विश्व घडवले. आणि माझे स्वामी महाराज तर अनंत ब्रह्मांडांचे नायक आहेत, सगळ्या ब्रह्मांडाचे मालक आहेत ते. हे सगळे ग्रह त्यांच्या पायाच्या अंगठ्याखाली आहेत. तुम्ही कशाला टेन्शन घेताय? स्वामींचं नाव घ्या, कुठलाही शत्रू तुमचा घात करू शकत नाही आणि काही टेन्शन घ्यायची गरज नाही. रोज सकाळी अर्धा तास नाम घ्या, वा घेऊन तर बघा. सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास स्वामींचं नाम घ्या आणि सकाळी 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं, जास्त पण सांगत नाही, तेवढं तरी तुम्ही तुमच्यासाठीच वेळ काढायचा. घ्या नाम, काही कुठल्या शत्रूपासून धोका होणार नाही तुम्हाला, काही चिंता करायची गरज नाही. तो विचार पहिला डोक्यातनं काढून टाका, सगळं छान होईल. असो, पुढचा प्रश्न असा आहे, माझ्या मुलाच्या पोटात दुखत होते. तर ठीक आहे, हा तो अगोदर मी सांगितला. महाराज, माझी रोजीरोटी 2 महिन्यापासून बंद आहे, मला समजत नाही असं काय झाले, मी उपाय काय करावे? माझ्या मुलाची तब्येत चांगली राहत नाही, उपाय सांगा. माझे गुरु नरेंद्र महाराज आहेत. आता त्यांनी गुरुदीक्षा पण घेतलेली आहे, चांगले, उत्तम आहे. नरेंद्र महाराज आता मला माहिती नाही आहे, बरेच नरेंद्र महाराज आहेत, पण ठीक आहे, ज्या गुरूंची दीक्षा घेतली त्यांना शरण राहा, त्यांच्या सेवेत राहा तुम्ही, काय हरकत नाही. तुम्ही मला प्रश्न केला तर कसं आहे माहिती आहे का, मी आता मगाशी सांगितलं उन्हाळा हिवाळा पावसाळा येत राहतो, म्हणून डगमगू जाऊ नका. कोणी काय केलं हे डोक्यातनं पहिला विचार काढा. आजचा दिवस वाईट आहे, उद्याचा चांगलाच आहे. मग त्यासाठी देवाची उपासना करा तुम्ही, मी सांगतो ती उपासना करा, सगळं काय छान होईल, चिंता करू नका. गुरुचरित्रमधला 18वा अध्याय वाचा तुम्ही, 3 महिने वाचा, सगळं काय हळूहळू छान व्हायला लागेल. सकाळी अर्धा स्वामी समर्थ नाम घ्या, संध्याकाळी अर्धा Shri Swami Samarth नाम घ्या. सकाळी 10 मिनटं ओम शिव गोरक्षनाथाय नमः हे नाम घ्या, संध्याकाळी ओम शिव गोरक्षनाथाय 10 मिनटं हे नाम घ्या, सगळं काय छान होईल. काय चिंता करू नका. घरात क्लेश असतील, दोष असतील, काय त्रास असेल तर हे शांत होईल याचा प्रॉब्लेम. हा अध्यात्म आहे बघा, ज्याचा विश्वास असेल त्यांनी ऐका, हा अध्यात्म आहे. क्लेश असतील तर कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हे नाम घ्या. रोज 10 मिनटं सकाळी, संध्याकाळी 10 मिनटं. ज्यावेळेस तुम्ही कामावर निघाल ना तर हे कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने हे बोलून निघाय. एक 11 वेळा बोला, 21 वेळा बोला, तुमचं गेलेलं काम परत येईल, चिंता करू नका.
सगळ्या काही गोष्टी अध्यात्म मार्गात आहेत, फक्त करता यायला पाहिजे. त्याचा आळस करू नका. माणूस आळस करतो त्याच्यामुळे मागे राहतो. आळस करू नका. आलं लक्षामध्ये? चिंता करू नका, सगळं काही छान होईल. मी सांगितल्या पद्धतीने करा फक्त, आणि मुलाची पण तब्येत चांगली व्हायला लागेल. येते लक्षामध्ये? मुलाला 108 प्रदक्षिणा औदुंबराला मारायला लावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नामं घेऊन 108 प्रदक्षिणा मारायला लावा औदुंबराला. म्हणजे उंबराचं झाड असतं, ज्या ठिकाणी सिद्ध उंबर आहे, औदुंबर आहे, ज्याची मुंजे झालेली आहे, त्याच ठिकाणी 108 प्रदक्षिणा मारायच्या, त्या मुलाचा आजार साडेसाती निघून जाईल. चिंता करू नका. आता असा एक प्रश्न आहे, महाराज माझ्या मुलीचे खूप पोट आणि डोकं दुखते, सोनोग्राफी केली पण काही निघत नाही, अनेक बाबा केली, ते म्हणतायत बाहेरचं आहे पण फरक नाही, काय करू समजत नाही, काहीतरी सांगा. अहो माऊली, हा शारीरिक त्रासच आहे. बाबा लोकांना कळालं असतं तर आत्तापर्यंत बाबा लोकांनी किती लोकं बरी केली असती. त्याचे डॉक्टर आहे, तुम्ही डॉक्टरच करा, आयुर्वेदिक करा, प्राणायाम करा, प्राणायाम करा. तुमच्या मुलीला सकाळी उठून किमान 10 ते 15 मिनटं प्राणायाम करा. यूट्यूबवर सर्च करा प्राणायाम कसा करतात त्या पद्धतीने बघा आणि प्राणायाम करा. बघा हे डोकं पोट दुखणं सगळं थांबेल. पण करायला हवं, नाही केलं तर कसं काय जमेल? प्रयत्न करा, आळस करू नका. माणूस आळशी झाला आहे, करायला मागत नाही. करा, केल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. ते पोटबीट सगळं दुखायचं थांबून जाईल. प्रयत्न ते परमेश्वर, करा, केल्याशिवाय अनुभव येणार नाही. आणि बाहेरची बाधा बिधा काय नाही, त्याचं टेन्शन घेऊ नका. या बाबा भंगरी बाबांच्या नादी लागू नका. आलं लक्षामध्ये? तुम्ही स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आयुर्वेदिक करा, होमिओपॅथिक करा, त्याच्यातनं तुम्हाला तुमच्या मुलीला बरं वाटेल. आलं लक्षामध्ये? शारीरिक त्रास बाबा बरा करू शकत नाही, ते ईश्वर करू शकतो, स्वामी महाराज करू शकतात. त्यांचं नाम घ्यायला लावा तुमच्या मुलीला. सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा श्री स्वामी समर्थ नाम घे, काय अशक्य शक्य करतील हे स्वामी. 10 मिनटं ओम शिव गोरक्षनाथाय, संध्याकाळी 10 मिनटं ओम शिव गोरक्षनाथाय नमः हे नाम घ्यायला लावा, सगळं काय छान होईल. कशाला चिंता करायची गरज आहे? आलं लक्षामध्ये? मी सांगतो त्या पद्धतीने करायला लावा. या पोटात दुखतं ना तर एक आयुर्वेदिक उपाय करा. कोमट पाणी का एक चमचा गावठ्या गायचं तूप टाका त्याच्यामध्ये, रोज सकाळ संध्याकाळी घ्यायला लावा तिला. एक 15 दिवस करा फक्त, बघा पोटातलं दुखातलं हळूहळू कमी होऊन जाईल, पोटात दुखायचं थांबून जाईल. तेवढं करायला लावा फक्त. ज्यावेळेस डोकं दुखतं ना आपल्याला, ओवा घ्यायचा, भाजायचा थोडासा सुती कपड्यावर त्याला हे करायचं, थोडासा घासायचा आणि सुगंध घ्यायचा, एका क्षणात डोकं दुखायचं थांबून जातं. पण करा तुम्ही, केल्याशिवाय कसा काय अनुभव येईल तुम्हाला? जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. बघा प्रश्न भरपूर आहेत, बाकीचे प्रश्न उत्तर मी नेक्स्ट टाईम देईल. जे काय सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.